अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. swaminchipriya_official24 या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे आणि मी आहे तुमची लाडकी priyatribake. तर आज आहे सप्ताहाचा 6वा दिवस. आज शेवटचा याग वगैरेचा होणारा दिवस. रांगोळी बघतच आहात तुम्ही. रांगोळीमध्ये शंकरांची पिंड आहे आणि मल्हारी देवांचं खडग आणि रांगोळीमध्ये मल्हारी शंकरांची पिंड आहे आणि मल्हार देवांचं खडग म्हणजेच तलवार आहे आणि डोक्याचं पगडी वगैरे आहे. तर त्याच्यावरनं आज तुम्हाला समजलंच असेल की आमच्या केंद्रामध्ये म्हणजे सगळीकडेच आज आहे रूद्रयाग आणि मल्हारीयाग. त्यामुळे रांगोळी पण अशीच दोन्ही यागांच्या संदर्भातच काढलेली. खूप छान रांगोळी काढते ती दीदी. सोनवणे काकूंची मुलगी आहे ती, खूप छान छान अशा रांगोळी काढते. आणि इथे मी आल्यानंतर मग इथे पहिले स्वामींचं दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं आणि आजचा राहिलेला भाग भागवताचा वाचायला घेते आहे. वाचायला घेण्याच्या अगोदर एक स्वामींची माळ, परत गायत्रीची माळ घ्यायची असते, परत अथर्वशीर्ष पण म्हणायचं असतं. भागवत पुस्तकामध्ये अथर्वशीर्ष नाही आहे, पाठ आहे माझं हे अथर्वशीर्ष, पण एखादा शब्द जर चुकला तर त्यासाठी मग पुस्तकात बघूनच बोलत असते, मी म्हणत असते, त्यासाठी पुस्तक आणलं आणि पुस्तकात बघून म्हणते. त्यानंतर माळ वगैरे अशी सगळी स्वामींची वगैरे, गायत्री देवीची माळ वगैरे, विष्णुदेवांचे मंत्र वगैरे, देवीचा मंत्र वगैरे असं सगळं त्या पुस्तकात जसं दिलंय तसं फॉलो केलं मी आणि तसे तसे मंत्र माळ जपले आहेत. आणि यानंतर रोज सकाळी मी ज्या ठिकाणावर बसते, आले की बरोबर त्या ठिकाणावर सूर्यनारायणाचं मला दर्शन होतच असतं रोज. आणि अशा प्रकारे सूर्यनारायण देव मला रोज दर्शन देतच होते बसल्या बसल्याच. आणि नकळत मग चेहऱ्यावर सूर्याची किरणं पडले की त्यांच्याकडे लक्ष गेल्यानंतर नकळतच त्यांचे पण मंत्र मी म्हणत होते. त्यांची ही सेवा माझ्याकडनं होत होती. तर आपल्या नित्यसेवामध्ये दिलेलाच आहे ओम, नित्यसेवेमध्ये तो मंत्र दिलेलाच आहे सूर्यनारायणाचा. आणि ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्याय नमः असं पण मंत्र आहे, तो पण तुम्ही बोलू शकता. आणि ते पण मंत्र जपून 8च्या आरतीपर्यंत जेवढं होईल तेवढं वाचून काढण्याचा रोज प्रयत्न करत होते. 8पर्यंत जेवढं होईल तेवढं अध्याय वाचायची आणि त्यानंतर 8च्या आरतीला वगैरे अटेंड करायची, म्हणजे आरतीला इथे उभं राहायची. ते झाल्यानंतर काकू थोडंसं मार्गदर्शन करायच्या रोज.
खंडोबाचं त्या त्या देवतेचं ध्यान आणि ते मी तुमच्या
आणि मग मार्गदर्शन झाल्यानंतर मग काकू आपलं गुरुचरित्र वाचायला बसला. माईकवर यावेळेस गुरुचरित्र वाचायचं होतं, त्यामुळे काकू गुरुचरित्र वाचायला बसल्या. त्यानंतर मग मी एक छोटंसं आपलं स्वामींचं दर्शनाचा व्हिडिओ घेतला आणि त्यानंतर मग तिकडे वाचन चालू होतं आणि तसंच आपलं नित्य स्वाहाकार देखील चालू होता. अशा पद्धतीने रोजचं सगळं काही व्यवस्थित असं चालू होतं. आणि हे आमचं स्वामींची मूर्ती वगैरे असा आमचा आतमधलं असं फोटो वगैरे आहे, केंद्रामधला स्वामींचा असं सुंदर असा फोटो आहे आणि त्यामध्ये ही आमची शंकराची पिंड पण आहे. आणि त्यानंतर मग आमच्या स्वामींच्या फोटोच्या मागे आम्ही म्हणजे सगळ्या मुलांनी मिळून जे काही डेकोरेशन केले त्यामुळं तर असं वाटतं की साक्षात स्वामी खरंचच वडाच्या झाडाखाली बसलेत असं दर्शन होतं आणि खूप सुंदर असं वाटतं. त्यानंतर मग हे असं मल्हारीयाग वगैरेची सगळी तयारी वगैरे करून झाली होती इथे बायकांची. आणि परत हा हे नित्य नित्य स्वाहाकार चालू होता हा. त्यानंतर मग हे सगळं असं यज्ञमंडपात अशी पूजा वगैरे मांडलेली आहे.
मग जावे विश्वनाथ दर्शन करा, पुनरुपी यावे गंगाजल मन करी स्नान करावे. मम करी ईश्वर पूजा करी लिंगाधर, जाऊन कमलेश्वर पूजा करी भावेश. ललिता देवी पूजोनी मग जावे तिथून जरा संदेश्वर सगुणी पूजा करी सोमनाथाचे भोला पूजा शुल्क तुंगेश्वर तया पुढे वारणेश्वर पूजा करी पशुपतीश्वर पूजा करून बाळका पूजा.
आणि भरपूर सारे लोक यज्ञमंडपाला फेऱ्या वगैरे मारत मारत असतात, प्रदक्षिणा मारत असतात. सप्ताहामध्ये यज्ञमंडपाला जेवढा जास्तीत जास्त प्रदक्षिणा आपण मारू तेवढं चांगलं असतं. एरवी पण माराव्यात, पण एरवी आपण 11 किंवा 21, 7, 3 अशाच मारत असतो. पण जेव्हा saptah असतो त्यावेळेस खरे देव देव सगळे जेवढे देवांचे फोटो तुम्हाला दिसतात तेवढे सगळे देव, जेवढ्या देवांचे याग वगैरे होतात तेवढे सगळे देव खरं खरं पृथ्वीवर उतरलेले असतात आणि खरं खरं त्या यज्ञ मंडपात असतात. आणि आमचं जे स्वामी समर्थांचं केंद्र, गणेश केंद्र जे आहे ते खरंच म्हणजे जागृत केंद्र आहे असं म्हणता येईल. आणि हा रूद्रयाग चालू होता. हे अशा आतमध्ये पण महिला बसल्या होत्या आणि बाहेर पण बसल्या होत्या. आणि हे आतमधलं असं सगळ्याजणी बसल्या होत्या. आमचं केंद्र जे आहे गणेश केंद्र ते खरंच जागृत आहे आणि खूप वेळा म्हणजे आमचं जे यज्ञमंडप आहे त्यामध्ये एक वेळा कळस आतमध्ये जो पूजेचा ठेवतात तो फिरला होता. परत एकदा फोटो पण हलला होता, स्वामींना घातलेला तो फोटो हलत होता तो एक. आणि एकदा आता मागच्या सप्ताहाला दत्त जयंतीला आमच्या केंद्रामध्ये जेव्हा पाळणा म्हणजे दत्तांची आरती चालू होती तेव्हा पाळणा हलत होता. हा एक अनुभव आम्हाला म्हणजे एक प्रचिती आम्हाला आली. आणि खूप सारे म्हणजे अनुभव येत असतात आणि खरंच जागरूक केंद्र आहे आमचं. आणि दुसऱ्या केंद्रामध्ये गेलं तर असं वाटत नाही की आपण केंद्रामध्ये आलो आहे म्हणून. तर कोणत्या पण केंद्रात गेलं की असं वाटत नाही, पण या केंद्रात आलं की असं वाटतं की आपल्या केंद्रामध्ये आलेलो आहे. म्हणून किती काही झालं तरी याच केंद्रात यायची इच्छा असते आणि इथेच मी तरी इथेच जात असते. रूद्रयाग झाल्यानंतर लगेचच मल्हारी यागाला सुरुवात झाली आणि मग केंद्रामध्ये प्रत्येकाला आपले आपले घरून ताक, तामण वगैरे, भंडारा वगैरे घेऊन यायला लावला होता, खोबरं, खोबऱ्याची वाटी वगैरे असं. आणि दिवटी बुदली असेल तर दिवटी बुदली पण आणायला सांगितली होती. मग प्रत्येकाने आपापले टाक वगैरे असे सगळे घेऊन आलेले. आणि जेव्हा मल्हारीयाग चालू होता तेव्हा आपले आपले ताट, टाक आणि भंडारा वगैरे घेऊन सगळेजण बसले होते. आणि सगळा प्रत्येक एक अध्याय झाल्यानंतर मग आपल्या खंडोबाच्या टाकावर जो भंडारा होता त्याने जय जयकार करायचा होता, तर तेव्हा ते करत होते.
श्री मल्हार जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. बोल खंडेराव महाराज की जय. बोल खंडेराव महाराज की जय. जय मल्हार. बोल खंडेराव महाराज की जय. बोल खंडेराव महाराज की जय. बोल खंडेराव महाराज की जय.
त्याचे वैनाने कमी पृथ्वी कंप मानुनी सिद्धांचे संन्यासी तपभंग तयांचा अनेक शनी बदलला मला सुरोगाला दिला माखन बदल केला मग आता धर्म मानेसी आता ने गुंज मारे उठले आता ते गुजरात झाले आकाश व्यक्ती झाली अति फोडी करोनिया अशा साधना गती गंधले गंधला मेले दुर्ग दुर्ग मारती फेके सोनी मारत सहित चतुर राजे जीवन घृत मारे संन्यासी तिच्यावरी.
स्वाहा.
सुंदर अप्सरावती इंद्र शापी कृष्ण आधी शोभली.
स्वाहा.
शापाने नाचू लागली मुलपणे तीच व्रत कालांतराने जेजुरी सर्व झाली.
स्वाहा.
चंद्रवृक्षाखाली वाघे आले धुंदाले त्याने मेंढीची मागणी केली तेव्हा चमत्कार झाला.
स्वाहा.
त्याच्यावर फुंकला आपला भांडवल तो झाला त्याचा अवतार मानवरूपी वाघे झाले.
स्वाहा.
ते भंडाराची कथा केली भंडार म्हणजे हा जाणं ही योगमायाची उत्पत्ती असे ब्रह्मलिखित.
स्वाहा.
असं कथा सप्तशतीच्या मध्ये मल्लावाक्षाची भीतीने योगतुला गुप्त झाली.
स्वाहा.
झाले अक्षर बिंबाबाचा त्रिपुर सुंदरीच्या बसाला बसा शोधा योग निर्देश.
स्वाहा.
मंत्राची लक्षावर्तने झाले त्रिपुर सुंदर भगवते पुढे कोणपती असताखाली तिघांच्या.
स्वाहा.
घ्यावे देवादेशी एका विघ्नाची ही सती तुमची माया.
स्वाहा.
अनेक लोकांची कंदवाना जणे असे सोनं लावे तुम्ही सर्वांगे.
स्वाहा.
हृदय कृपा करे भक्तारी हा देव मल्हारी.
स्वाहा.
कृष्ण माता मल्हार लागला त्याला यशोदेने उगीच बांधून ठेविला.
स्वाहा.
खंडोबा झाला गोपाळ त्याच्या शापाने कृष्ण शान अल्प झाला.
स्वाहा.
भंडारा मेला बाग्याकडून तो फेकला शाना कुत्र्याचा कृष्ण झाला.
स्वाहा.
तुम्हाला सांगा तुम्ही सेवकाचा तथा ऐकावी.
लक्ष्मी प्रिय सती देवी नमामि चतुर्वल्लभा महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो.